नमस्कार विद्यार्थ्यांनो, कसे आहात? अभ्यास करताय ना? केलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला एकदंत अकॅडमी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीच्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे scholarship ची जी परीक्षा असते तिचं स्वरूप आणि सिलेबस बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रथमतः scholarship च्या परीक्षेसाठी तुम्हाला दोन पेपर येत असतात, पेपर एक आणि पेपर दोन. आणि ह्या आणि हे दोन्ही पेपर तुम्हाला दीडशे गुणांसाठी असतात. पेपर एक दीडशे गुणांचा आणि पेपर दोन दीडशे गुणांचा. पेपर एक सोडवण्यासाठी तुम्हाला नव्वद मिनिटे म्हणजेच दीड तास असतो आणि सेम दुसऱ्या पेपरसाठी नव्वद मिनिटे म्हणजे दीड तास असतो. आणि मेन गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो, प्रत्येक प्रश्न हा तुमचा एक प्रश्न एक प्रश्न दोन मार्कांसाठी असतो, दोन गुणांसाठी असतो. त्यामुळे बघा आता पेपर फर्स्टचा आपण स्वरूप बघूया, नंतर पेपर सेकंडचं स्वरूप बघूया. पेपर फर्स्टमध्ये तुम्हाला दोन विषय असतात, एक आहे मराठी, दुसरा आहे गणित. मराठीचे तुम्हाला पंचवीस प्रश्न येतात, गणिताचे तुम्हाला पन्नास प्रश्न येतात. जसं की आपण आधी सांगितलंय, एक प्रश्न किती मार्काला असतो? दोन मार्क्सला. तर मराठीचे पंचवीस प्रश्न म्हणजे ते असणार पन्नास गुणांसाठी म्हणजेच पन्नास मार्कांसाठी, आणि गणिताचे पन्नास प्रश्न हे असणार शंभर मार्कांसाठी. तर बघा वेटेजनुसार तुम्हाला गणित हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे. गणिताचा जर तुम्ही भरपूर सराव केला तर तुम्ही इझिली हा पेपर क्रॅक करू शकता. त्यानंतर बघूयात पेपर दोन साठी. पेपर क्रमांक दोन, फर्स्ट आहे इंग्लिश तृतीय भाषा, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच मेंटल ॲबिलिटी. तर बघा इंग्लिशचे पेपर फर्स्ट प्रमाणे मराठीला जसे पंचवीस प्रश्न होते, इंग्लिशचे इथे पंचवीस प्रश्न आहेत जे की तुम्हाला पन्नास मार्कांसाठी असतील, आणि बुद्धिमत्ता चाचणीचे पन्नास प्रश्न असतील जे की तुम्हाला शंभर मार्कांसाठी असतील. म्हणजे इथे सुद्धा बघा बुद्धिमत्ता चाचणी स्कोरिंग सब्जेक्ट आहे. जर तुम्ही बुद्धिमत्ता आणि गणिताचा चांगल्यापैकी सराव केला तर इझिली scholarship चा कट ऑफ तुमचा निघू शकतो विद्यार्थ्यांनो. तर बघा हे होतं आपलं दोन्हीही पेपरचं स्वरूप, पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन, ज्याच्यामध्ये आपण विषय पाहिलेत आणि मार्कांनुसार आणि प्र ज्याच्यामध्ये आपण विषय त्यांच्या प्रश्नसंख्येनुसार आणि गुणानुसार बघितलेले आहेत. वेळ बघितलेली आहे आपण पेपरसाठी, प्रत्येक पेपरसाठी वेळ किती असणार आहे तुमची, दीड तास असणार आहे. आणि प्रत्येकी पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन तुम्हाला दीडशे मार्कांचा असणार आहे. त्यामध्ये पेपर एक साठी तुम्हाला पंच्याहत्तर प्रश्न आणि पेपर दोन साठी पंच्याहत्तर प्रश्न. आता ह्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पेपर एक आणि पेपर दोन मध्ये जे काही हे चारही सब्जेक्ट आहेत, दोन दोन जे सब्जेक्ट तुम्हाला दिलेले आहेत, त्यामध्ये आता प्रश्नांची काठिण्य पातळी म्हणजे कोणत्या लेवलचे प्रश्न तुम्हाला बघायला भेटतात. तर बघा अतिशय सोप्या प्रकारचे जे प्रश्न असतात जे तुम्ही एक एकदा वाचन करून त्याचं उत्तर काढू शकता, अशा प्रकारचे तीस पर्सेंट ओव्हरऑल हंड्रेड पर्सेंट पैकी तीस पर्सेंट हे अतिशय सोप्या स्वरूपाचे प्रश्न असतात. त्यानंतर मध्यम स्वरूपाचे प्रश्न मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतात तुम्हाला चाळीस पर्सेंट चाळीस पर्सेंट आणि थोडीशी विचार करायला भाग पाडणारे म्हणजेच कठीण स्वरूपाचे कठीण स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला असतात तीस पर्सेंट. तर विद्यार्थ्यांनो बघा, जर तुम्ही आपण सोप्या आणि सोप्या आणि मध्यम प्रकारचे जर प्रश्न तुम्ही चांगल्या रीतीने प्रॅक्टिस केला, सराव केला तर आपोआपच तुम्ही कठीण स्वरूपाचे सुद्धा प्रश्न सोडवू शकता. तर बघा तीस टक्के, चाळीस टक्के आणि कठीणचे तीस टक्के, एकूण आपले शंभर टक्के हे आपल्या काय झालं प्रश्नांची काठिण्य पातळीचं स्वरूप झालं. यानंतर बघा यामध्ये एक महत्त्वाची सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की तुम्हाला पेपर सोडवताना ओ एम आर शीट असते. O M R O M R शीटमध्ये काय एक, दोन, तीन आणि चार अशा स्वरूपाचे चार ऑप्शन तुम्हाला दिलेले असतात. वर प्रश्न असतो आणि खाली चार ऑप्शन असतात. तर बघा आता यापैकी जर आपला प्रश्न क्रमांक समजा पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपलं दोन बरोबर आहे तर आपण काय करणार, दोन ला पूर्णपणे गोल करणार, पूर्ण प्रकारे ऑप्शन दोन ला टिक करणार आणि ओ एम आर शीट मध्ये तुम्हाला अशाच प्रकारे तुमची उत्तरं भरायची आहेत. तर हे झालं बघा दोन्ही पेपरचं स्वरूप आणि त्यामधले विषय. आणखीन एक बाब सांगावीशी वाटते ती की या पेपरला कोणत्याही प्रकारची नकारात्मक सिस्टीम म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम नाहीये, त्यामुळे तुम्ही पूर्ण पंच्याहत्तर पंच्याहत्तर प्रश्न सोडवू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलंय, scholarship शिष्यवृत्ती परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारचं असतं, कशा प्रकारचे प्रश्न येतात, सोप्या पद्धतीचे, मध्यम स्वरूपाचे आणि कठीण स्वरूपाचे किती प्रश्न येतात, किती वेटेज असतं त्यांना, हे बघितलेलं आहे. त्याचनुसार आपण या पेपरमध्ये पेपर एक आणि पेपर दोन ला कोणकोणते विषय असतात ते सुद्धा बघितलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, आणि यानंतर एक महत्त्वाची बाब सांगायची झाली तर तुमचा कट ऑफ कट ऑफ हा ग्रामीण आणि शहरी या दोन विभागांसाठी वेगवेगळा लागत असतो. जर तुम्ही खेडेगावामध्ये वगैरे राहत असणार तर तुमचा फॉर्म ऑब्व्हियसली ग्रामीण भागामधून भरण्यात येईल आणि शहरीमध्ये आता बघा ग्रामीणमध्ये ॲज कम्पेअर टू शहरी तुमचा कट ऑफ थोडा कमी लागतो, त्यामुळे जर शहरीमध्ये तीनशे पैकी जर अडीचशे ला तुमचा कट ऑफ लागला तर ग्रामीणसाठी तो मे बी दोनशे किंवा दोनशे वीस पर्यंत असू शकतो. म्हणजे ग्रामीण ग्रामीण भागात जे विद्यार्थी राहतात त्यांनी जर चांगल्या प्रकारे सराव केला, प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुम्ही हा कट ऑफ क्वालिफाय करू शकता आणि scholarship मिळवू शकता. तर विद्यार्थ्यांनो बघा आजच्या परीक्षेमध्ये आपण तर बघा विद्यार्थ्यांनो, चांगल्या प्रकारे जर तुम्ही सराव केला तर नक्कीच तुम्ही ह्या परीक्षेचा कट ऑफ क्वालिफाय करू शकता. आणि जर तुम्हाला आपल्या अकॅडमीची बॅच घ्यायची असेल तर ती लवकरात लवकर लॉन्च करणार आहे, त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही जेणेकरून तुमच्या मित्रांनाही त्याचा फायदा होईल आणि scholarship च्या परीक्षेमध्ये त्यांना भरभरून मार्क मिळतील आणि तुम्ही scholarship मिळवू शकाल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.